नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मनोज जरांगे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मनोज जरांगे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या चुलत बंधूचे अपघाती निधन झाले आहे. त्यामुळे मनोज जरांगे साहेब हे पुण्यामध्ये आले होते, परंतु त्यावेळेस त्यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि लगेच ते आपल्या घरासाठी आले, कारण त्यांच्या चुलत भावाचे निधन झालेले आहे. हा यावेळेस त्यांनी त्यांची सर्व कामं अर्धवट सोडत सरळ आपले गाव गाठलेले आहे, कारण गावात जाऊन ते आपल्या भावाच्या निधनावर शोक व्यक्त करणार आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. मनोज जरांगे जे आहेत त्यांचे चुलत भावाचे अपघाती निधन झालेले आहे. तर अत्यंत दुःखद बातमी. जय महाराष्ट्र.